भरपूर रडून झाल्यावर शेवटी जुईने अश्रू पुसले आणि उठली तर पुन्हा एकदा गरगर जाणवली. तिने खिडकीला पकडून आधार घेतला. थोडं स्थिर झाल्यावर ती ताटात ठेवलेल्या पाण्याकडे पाहिलं. सध्या तिला पाणी पिणे गरजेचं होतं, नाहीतर हॉस्पिटल गाठावं लागणार. तसं आत्ता अविनाश तर येणार नव्हता, मग ती व्रत पूर्ण होणारच नव्हतं. तिचे डोळे पुन्हा एकदा पाणावले. तिने समोरच्या चंद्राकडे पाहिलं. त्या चंद्रातील अजूनही तोच दिसत होता. तिने खाली वाकून पाण्याचा तांब्या हातात घेतला आणि ती तो तांब्या तोंडाला लावणार तोच तिने तो दूर केला. कारण तिची इच्छा होत नव्हती. लग्नानंतर पहिलंच व्रत आणि त्यात आपण ते पूर्ण नाही केलं तर आपल्या नात्याला काही होणार तर नाही? अविनाशला काही होणार नाही ना? विचारानेच तिने तो तांब्या पुन्हा तसेच ताटात ठेवला आणि खिडकीच्या खालीच भिंतीला टेकून बसली. पण आता पुढे काय करायचं? व्रत कसं सोडायचं? अविनाश उद्या येऊ शकेल का? आणि तोपर्यंत आपण राहू का? प्रश्नच प्रश्न तिच्या मनात साचले होते. पण व्रत त्याच्या हातातूनच सोडायचं हे मात्र तिच्या मनाने पक्कं केलं होतं आणि मनोमन आता ती देवाकडे आपल्याला उद्यापर्यंत व्यवस्थित राहायची शक्ती दे म्हणून प्रार्थना करत होती. उद्या उठताच अविनाशला फोन करून बोलवायचं आणि मगच व्रत सोडायचं. तोपर्यंत आंटी आणि अभिला काहीतरी कारण सांगावं लागेल. बस. तिने एक श्वास घेतला आणि तिथेच भिंतीला डोकं टेकवून डोळे मिटून बसली. त्याचवेळी रात्रीच्या काळोखात एक छोटंसं प्रायव्हेट विमान तळ घरापासून काही अंतरावर असणाऱ्या मैदानावर उतरलं. त्यातून अविनाश बाहेर पडला तसं काही बॉडीगार्ड पुढे आले आणि त्यांनी त्याला गाडीमध्ये बसवलं. मग ते विमान पुन्हा तिथून निघून गेलं. गाडीमध्ये अविनाशचा फोन सारखा वाजत होता. स्क्रीनवर डॅडी लिहिलेलं दिसत होतं आणि तो मात्र वैतागून प्रत्येक वेळी तो फोन कट करत होता. शेवटी त्याने एक मेसेज टाईप केला आणि फोन स्विच ऑफ केला. काही वेळात त्यांची गाडी एका छोट्या आडवळणी रस्त्यावर येऊन थांबली. सर, इथून थोड्याच अंतरावर घर आहे, एक बॉडीगार्ड बोलला आणि अविनाशला घेऊन एका छोट्या घरासमोर आला. सर, याच घरात मॅडम राहतात, तोच बॉडीगार्ड अविनाशला समोरचं घर दाखवत बोलला. तू कधी आतमध्ये गेला आहेस का? अविनाशने विचारलं. येस सर, एकदा मॅडमच्या घरी पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आणि त्यांना कुठून हेल्प मिळत नव्हती तेव्हा मी प्लंबर बनून गेलो होतो, तो बॉडीगार्ड बोलला. गुड. चावी आहे? अविनाशने विचारलं. Yes sir. Bodyguard. कोणाला काही कळणार नाही ना? अविनाश. नो सर, तुम्ही यायच्या अगोदर आम्ही सगळी पाहणी केली आहे. मॅडमच्या घरात त्यांचा भाऊ आणि एक बाई राहतात. ते दोघे पण झोपले आहेत. आम्ही खात्री केली आहे. बॉडीगार्ड. आणि मॅडम? अविनाशने घराकडे पाऊल टाकत विचारलं. थोड्या वेळापूर्वी मॅडम खिडकीत उभे राहून काहीतरी करत होत्या, नंतर दिसल्या नाहीत, बॉडीगार्ड म्हणाला. ओके, अविनाश बोलला. घराच्या दरवाजात येताच बॉडीगार्डने दरवाजा हळूच उघडला.
आणि टॉर्चचा प्रकाश टाकला. अविनाशने आत पाहिलं. छोटासा फ्लॅट वाटत होता. हॉल लागूनच किचन होतं आणि त्याला लागून 3 बेडरूम होत्या. अविनाश त्यातल्या मास्टर बेडरूमकडे जाऊ लागला तोच, सर, ही मॅडमची रूम आहे. बॉडीगार्ड हळू आवाजात दुसऱ्या रूमकडे इशारा करत बोलला. अविनाश मग दुसऱ्या रूमच्या दरवाजामध्ये गेला. दरवाजा लोटल्यासारखं वाटत होतं. Okay, you may leave now, I shall call you in the morning. Avinash बोलला. बॉडीगार्डने मानेनेच होकार दिला आणि पुन्हा दरवाजा लॉक करून निघून गेला. आता अविनाशने त्याच्या समोरचा दरवाजा पूर्ण उघडला आणि लगेच मागे वळून तो लॉक केला आणि तो पुन्हा मागे पाहिला आणि रूममध्ये नजर टाकली. रूममध्ये प्रकाश होता आणि खिडकीच्या शेजारी जुई भिंतीला टेकून झोपली होती. ते पाहून त्याने सुस्कारा सोडला. म्हणजे त्याचा गेस बरोबर होता. तिने व्रत पकडले होते. त्याला जबरदस्त राग आला, पण सध्या तिला त्याच्या रागाची नाही तर प्रेमाची गरज होती आणि हे त्याला माहीत होतं. तरी तो थोडा रागातच तिच्या जवळ गेला आणि गुडघ्यावर तिच्या समोर बसला. ती मात्र अजूनही गाढ झोपलेली होती. लाल ड्रेस, त्यावर लाल दुपट्टा, कानात लाल झुमके, कपाळात आणि लाल टिकली, भांगात लक्षवेधक लाल कुंकू आणि ओठ ते लालच होते, पण आज थोडे सुकल्यासारखे वाटत होते. कदाचित खरंच ती दिवसभर पाणी पिलेली नसावी. कल्पनेनेच त्याला वाईट वाटलं. पटकन तिला मिठीत घ्यायची तीव्र इच्छा झाली, पण त्याने कंट्रोल केलं. ती त्याचीच होती, पण सध्या अजूनही ती अनकम्फर्टेबल होती आणि त्याला ते चांगलं माहिती होतं. तो पुढे आला आणि त्याने हळूच तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारली तसं तिच्या गालावरील केस मागे उडाले आणि तिच्या डोळ्यांनी हलकीशी हालचाल झाली. चेहऱ्यावर थोडे त्रासिक भाव उमटले, पण काही क्षणच ते लगेच ती पुन्हा गाढ झोपली. तो गालातच हसला आणि आता मात्र तो तिच्या शेजारी जमिनीवर बसला. मग त्याने तिला कमरेत पकडून मिठीत घेतलं. अचानक ओळखीचा स्पर्श आणि उबदार मिठीची जाणीव होताच जुई गडबडून जागी झाली आणि लगेच ती त्याच्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करू लागली. जान, it's me. तो तिला आणखी स्वतःकडे खेचत बोलला आणि ती आत्ता शॉक झाली. तिने त्याच्या मिठीतच मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. समोर अविनाशचा हँडसम चेहरा दिसत होता. नाही नाही, हा माझा भास आहे. मला खूप तहान लागली आहे. त्याची खूप आठवण येते म्हणून आता तो मला दिसतोय. कदाचित हे माझं स्वप्न आहे. ती भेदरल्यासारखी त्याच्याकडे बघत होती. It's not dream my little wife, मी खरंच आलोय. तो तिच्या गालाला हलकीच पिंच करत बोलला. तसेच थोडी ती भानावर आली तरी अजूनही त्याच्याकडे अविश्वासाने बघत होती. जानू, तू व्रत केलं? त्याने त्याचे केस कानामागे सारत विचारलं आणि एक गोड शहारा तिच्या अंगभर पसरला. तिने दोन्ही हात स्वतःच्या शरीराशी कवटाळले आणि त्याच गोंधळलेल्या अवस्थेत मान हलवली. तिला अजूनही ती स्वप्नावत असल्यासारखं वाटत होतं.
त्यामुळे ती त्याच्याकडे एकटक बघत होती. काय गरज होती हे सगळं करण्याची? Look at you. काय अवस्था करून ठेवली आहेस? ही कसली पद्धत आहे प्रेम दाखवायची? तो रागात तिला बोलत होता आणि ती मात्र वेड्यासारखं त्याला बघत होती. जान, तू ऐकते ना? त्याचा मोठा आवाज कानावर पडला तर ती पुन्हा एकदा खडबडून भानावर आली. सर, तुम्ही? तिने मोठ्या डोळ्यांनी बोलली. नशीब आता तरी कळलं. Yes, I am जान. एक तरी सांगायचं की तू व्रत केलं आहे. मी येणार नाही सांगितले तरी तू काही बोलली नाही आणि इथं अशी बेहोश झाल्यासारखी पडली होती. How dare you do this Jaan? You are mine, your body, your mind, all belongs to me. आणि तू त्याच्यासोबत असं कसं करू शकते? आणि रागात विचारलं. पण तिला मात्र हुंदका फुटला. इथे एक तरी मी उपाशी आहे आणि हा आल्या आल्या मला रागवतो. तिने रडायला सुरुवात केली. तसं त्यांनी पटकन तिला पुन्हा मिठीत घेतलं. Don't cry now please, तो तिच्या डोक्यावर हळूवार थोपटत बोलला. पण तिचे अश्रू मात्र थांबत नव्हते. ती त्याच्या छातीत तोंड खुपसून हमसून रडू लागली. वेट, तू पहिले पाणी पिऊन काहीतरी खा, अविनाश तिला स्वतःपासून दूर करत बोलला. पण तिने त्याचा हात झिडकारून पुन्हा त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. काय झालेले तिला पण कळत नव्हतं. पण पुन्हा एकदा तिला रडण्याची उबळ आलेली. असंख्य भावना हृदयात दाटून आलेल्या. त्यात राग होता, आनंद होता, दुःखही होतं. पण या सगळ्यात जास्त प्रेम होतं, त्याला भेटायची ओढ होती. Jaan, I am sorry, okay? Now get up. हे पाणी चांगलं आहे का? त्याने विचारलं आणि त्या ताटातील तांब्या हातात घेतला. ती मात्र आत्ता गप्प झाली. जान, पाणी पी, तो एका हाताने तिचा चेहरा आपल्या छातीपासून बाजूला करत बोलला. मला नाही पाहिजे. ती पुन्हा ओठ खाली करून त्याला बिलगली. त्याला थोडं हसू आलं, कारण ती एखाद्या लहान मुलीसारखी वागत होती. व्रत नाही सोडायचं? त्याने विचारलं. खूप खडूस आहात. का इतका त्रास देता? तिने त्याच्या छातीवर कपाळ ठेवत विचारलं आणि त्याने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेतला, कारण तिची ती ॲक्शन त्याच्या शरीरात ऊर्जेची लाट देऊन गेलेली. पण पाणी कसंबसं सावरलं. मला माहिती नव्हतं तू पण व्रत केलं होतं ते. I am sorry, तो हळूवार तिच्या पाठीवरून हात फिरवत बोलला. मग आत्ता का आला? त्या जयश्रीचं व्रत सोडून झालं का? तिने थोडं रागात विचारलं. मी नाही गेलो तिकडे, तो बोलला. ती थोडं चकित झाली. का? तिने विचारलं. माहीत नाही, पण मन अस्वस्थ झालेलं. खूप अनकम्फर्टेबल वाटत होतं.
कधी तुला एकदा पाहतोय असं झालेलं. सो तिकडे न जाता इकडे आलो. डॅडीला मेसेज टाकून ठेवला आहे. त्यांचे ते बघून घेतील. अविनाश बोलला. पण मग जयश्री? व्रत? जुई पुढे काही बोलणार तेवढ्यात त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवलं. एक विजेची लहर तिच्या पण शरीरात धावली. Don't talk about other people today, it's our day. तो हळुवार बोलला. ती मंत्रमुग्धपणे त्यालाच बघत होती. एनिवेज जान, मी असंच किती वेळ हा तांब्या हातात घेऊन बसू? प्लीज पी ना. तो प्रेमाने बोलला. ती मग भानावर आली. एक त्याच्यापासून बाजूला झाली आणि डोळे पुसत तिने त्याच्याकडे पाहिलं. त्याने लगेच तिला पाणी पाजण्यासाठी हात पुढे केला. तिने हाताने मध्येच तो तांब्या अडवला. काय झालं? त्याने विचारलं. पहिले तुम्ही तो काळा धागा माझ्या गळ्यात बांधा. ती ताटातल्या धाग्याकडे इशारा करत बोलली. का? त्याने गोंधळून विचारलं. आजचं हे व्रत हे आपल्या पतीसाठी, त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी धरलं जातं. मग ते सोडताना एक स्त्री पूर्ण सुवासिनी बनून पूजा करते. आणि सध्या माझा गळा रिकामा आहे. तो काळा धागा बांधला तर मंगळसूत्राची कमी नाही वाटणार. जुई बोलली. ती काय बोलतेय ते त्याला कळत नव्हतं. पण तिला तो काळा धागा मंगळसूत्र वाटतोय हे त्याला समजलं. त्याने तांब्या खाली ठेवला आणि तो धागा हातात घेतला. जुईला आनंद झाला. तिने तिचे केस एकत्र करून हातात पकडले. तो मग पुढे झुकून तिच्या गळ्यात तो धागा बांधू लागला. ती आता डोळे मिटून त्याच्या मानेवरचा स्पर्श अनुभवत होती. पाठीत चक्काना बर्फाच्या लाटेने भरून गेला होता. आज तो काळा धागा नाही तर मंगळसूत्र जग बांधतो हीच भावना तिच्या मनात होती. त्यामुळे तिच्या मनाला एक अति समाधान मिळत होतं. डन. त्याचा आवाज येताच तिने डोळे उघडले आणि केस पुन्हा आहेत असे सोडले. Now drink water. पुन्हा तांब्या घेत बोलला. थांबा. ती बोलली आणि भिंतीला पकडून उठली. तो पण तिच्या पाठोपाठ उठला. तिने खिडकीतून बाहेर पाहिलं तर बाहेर आता मंद मंद पाऊस पडत होता. पाऊस? तिने आश्चर्याने अविनाशकडे पाहिलं. अविनाश भुवया उडवून हसला. ती पण मग गालात हसली. तिने मग समोरच्या चंद्राला हात जोडले आणि अविनाशकडे पाहिलं. माझ्याकडून याची अपेक्षा नको करू, मी नमस्कार करणार नाही. तो थोडं वैतागून बोलला. ती पुन्हा गालात हसली आणि तिने चंद्राला नमस्कार केला. मग त्याच्याकडे पाहिलं आणि लगेच खाली वाकली. जान, what the? तो काही बोलायच्या अगोदरच तिने त्याच्या पायांना स्पर्श केला होता. त्याने एका हातानेच तिचा खांदा पकडून तिला उठवलं. तिने त्याच्या पायाला लावलेला हात डोक्यावर लावत हसून त्याच्याकडे पाहिलं. Are you mad? Seriously? You are a good. तू माझ्या पाया का पडतेय? हिंदी मूव्ही आणि सिरियल जास्त पाहिली आहेस का? बडबड करत असताना तिचा चेहरा जबरदस्ती एका हाताने पकडला आणि दुसऱ्या हाताने पाण्याचा तांब्या डायरेक्ट तिच्या तोंडाला लावला. ती मनातच हसत त्याच्या हातून पाणी पीत होती. मध्येच त्याच्याकडे बघत होती. तो मात्र वैतागला होता. तिचं पाणी पिऊन झालं तसं त्याने तो तांब्या खिडकीत ठेवला. वेट, मी किचनमधून तुझ्यासाठी काहीतरी खाऊ आणतो. तो बोलला. नाही, नको. ती त्याचा हात पकडून बोलली. का?
मला बघून तुझं पोट भरलं का? त्याने विचारलं आणि ती गालात लाजली. खरंच त्याला पाहून तिला आज पोट भरण्याची फिलिंग येत होती. हे पण त्याने अचूक ठरलं होतं. त्याला पाहून क्षणभर पूर्वी जाणवणारी तहान भूक सगळं काही ती आत्ता विसरली होती. आता तिला गरगर पण जाणवत नव्हतं. Hello Mrs Avinash Desai. मला नंतर बघ, मी तुझाच आहे आणि आजची पूर्ण रात तुझ्याच जवळ आहे. सध्या तुला जेवणाची गरज आहे. आणि हो, मी तुला विचारलं नाही, तुला जेवण तर करावंच लागेल. तो मिश्कीलपणे एका गालात हसत बोलला आणि ती जास्तच लाजली. क्षणात गालावर गुलाबी छटा पसरली. त्याचं वाक्य होतंच तसं, मिसेस अविनाश देसाई आणि मी तुझाच आहे. पूर्ण रात्र तुझ्या जवळ आहे. त्याच्या शब्दांनी तिच्या पोटात असंख्य फुलपाखरू पाठवली ज्यामुळे ती अस्वस्थ झाली. तिने लगेच त्याचा हात सोडला. मी खाईल, तुम्ही बसा प्लीज. मी जेवण करून येते. कारण तुम्हाला किचनमधलं काही माहिती नाही. ती नजर चोरत बोलली आणि त्याच्याकडे न पाहताच रूमबाहेर गेली. किचनमध्ये आल्यावर तिने श्वास घेतला आणि पटकन ताट घेऊन त्यात एकेक पदार्थ घ्यायला सुरुवात केली. पण मनात मात्र आज खूप जास्त गोंधळ सुरू होता. त्याचं वाक्य राहून राहून कानात गुंजी घालत होते. आज तो रात्रभर इथेच राहणार होता. अगोदर पण ते लोक एकाच रूममध्ये रात्रीचे राहिले होते. पण आत्ता परिस्थिती वेगळी होती. आत्ता त्यांचं लग्न झालेलं होतं. तो तिचा नवरा होता आणि लग्नानंतर पहिल्यांदा असं रात्री भेटायला आलेला. त्यामुळे तिला अस्वस्थ वाटत होतं. पोटात भीतीने गोळा आलेला. त्याच्याबद्दलच्या विचारानेच आता तिचे हात पण व्यवस्थित काम करत नव्हते. हलके थरथर करत होते. त्यामुळे वाटीत घेताना तिचा धक्का वाटीला लागला आणि त्यामुळे ताट तिरकं झालं. ते खाली पडणार तोच कोणीतरी ताट पकडून तिने घाबरून पाठीमागे येऊन पाहिलं तर अविनाशने तिचं ताट पकडलं होतं. Be careful. तो हळू आवाजात ताट व्यवस्थित करत बोलला. हो हो. ती अडखळत बोलली. त्याने मागून तिच्या कमरेभोवती हातांचा विळखा घालत विचारलं आणि आता ती पूर्ण स्तब्ध झाली. शरीरातील रक्त हजार हजार धमन्यांतून वाहू लागले. ती अगोदरच त्याच्याबद्दल काय विचार करत होती आणि त्याचं हे असं केलं होतं त्यामुळे अंगावरचे छोटे छोटे केससुद्धा उभे राहिले होते. जान, what happens? तू शांत का आहेस? एनिवेज तू खाऊन घे फास्ट. तो तिला सोडून ताट हातात घेत बोलला आणि ते काही बोलायची वाट न पाहता त्याने तिला रूममध्ये नेलं. Sit here आणि आत्ता कीप क्विट. तो तिला बेडवर बसवत बोलला. त्याने पायानेच तिथला छोटा टेबल ओढून तिच्यासमोर आणला आणि त्यावर हात ठेवला. Today I shall feed you. तो तिच्यासमोर बसत बोलला. ती घालत असलेले थोड्या वेळापूर्वीचे विचार विसरून गेली. तू हसत का आहेस? त्याने विचारलं. मला हाताने खायला आवडतं. ती हसत बोलली. So what do you think, मी तुला हाताने भरवू शकत नाही का?
त्याने त्याच टोनमध्ये विचारलं. तिने भुवया वर करून डोळ्यांनीच नकार दिला. तो हसला आणि त्याने चपाती तोडून त्यात भाजी घेतली आणि मग तो घास तिच्यासमोर पकडला. ती त्याच्याकडेच बघत होती. आता तोंड उघड. तो हसत बोलला. तसं तिने तोंड उघडलं. त्याने तिला घास भरवला. ती आनंदाने तो घास खाताना ती त्यालाच बघत होती. काटा चमच्याशिवाय न करणारा तो आज तिला हाताने भरवत होता. आजपर्यंत कोणाला कामाशिवाय महत्त्व न देणारा तो आज फक्त तिच्यासाठी मुंबईवरून दिल्लीला आलेला, तेही अगदी थोड्या वेळात. याच्यासारखे सुख आणखी काय असू शकतं? तिला क्षणभर स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटला. जान, प्लीज नेक्स्ट टाईम हे व्रत वगैरे काहीही करू नको. ऑलरेडी तू किती वीक आहेस, आणखी उपवास करून का त्रास करून घेते? तो तिला घास भरवत समजावत होता. ती शांतपणे त्यांचं बोलणं, त्यांचं काळजी करणं आणि त्यांचं प्रेमाने भरून एन्जॉय करत होती. मी फ्रेश होतो. तो उठत बोलला आणि त्याला वॉशरूम दाखवलं आणि खिडकीत येऊन उभी राहिली. बाहेर आता पावसाची रिपरिप वाढली होती. थंड थंड वारा तिच्या शरीरावर शहारे आणत होता. ती दोन्ही हातांची घडी घालून समोर आनंदाने बघत होती. त्याचवेळी तिच्या कमरेवर, पोटावर तिच्या गरम हातांचा विळखा पडला तशी ती नखशिखांत हादरली. जान? त्याने तिला मागून मिठीत घेत तिच्या कानात विचारलं. त्याच्या गरम श्वासाने तिची कानशील तापली. फाईन. ती मान वाकडी करून बोलली. हा पाऊस नेहमी बरोबर असतो जेव्हा जेव्हा आपण भेटतो. अविनाश बाहेरच्या पावसाकडे बघत बोलला. असं काही नाही. आपण पहिल्यांदा जेव्हा भेटलो तेव्हा कुठे पाऊस होता? ती तिच्या पोटावरच्या त्याच्या हातावर हात ठेवत बोलली. तेव्हा पण पाऊस होता. अविनाश आकाशाकडे बघत बोलला. नाही, तेव्हा नव्हता. आपण लिफ्टमध्ये भेटलो होतो. मला आठवतंय. तुम्ही विसरला बहुतेक. ती हसत बोलली. नाही, ती आपली पहिली भेट नव्हती. अविनाश बोलला आणि ती थोडं चकित झाली. मग पहिली भेट कधी झालेली? जुईने विचारलं. तुला तुझा केबी ग्रुपमधला पहिला दिवस आठवतो का? त्याने मिठी घट्ट करत विचारलं. तिच्या उबदार मिठीत त्याचा घट्ट स्पर्श तिला सुखावून गेला. मी वेगळ्याच ठिकाणी पोहोचले होते तेव्हा एका गाडीत लिफ्ट मागितली होती. कदाचित तुमची होती. सॉरी, मी विसरले होते. पण त्यावेळी पाऊस नव्हता कदाचित. ती आठवत बोलली. होय, ती कार माझीच होती. पण ती आपली पहिली भेट नव्हती. तो बोलला आणि आता मात्र ती जास्त चकित झाली. तिने त्याचे हात बाजूला केले आणि त्याच्याकडे तोंड केलं. मला नाही वाटत आपण अगोदर कधी भेटलो असेल. मी तर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा लिफ्टमध्ये पाहिलं होतं. जुई आठवत बोलली.
मेबी तू मला पहिल्यांदा लिफ्टमध्ये पाहिलं, पण मी तुला त्याच्या खूप अगोदर पाहिलं होतं बीचवर. पावसात भिजताना. तो तिला स्वतःकडे ओढत आणि तिच्या डोळ्यात बघत बोलला. बीच? तिने डोळे मोठे करून विचारलं. Yes, Juhu beach. तो तिची गालावरची केस लट कानामागे सारत बोलला. ती अजूनही गोंधळून त्याला बघत होती आणि तो मात्र भूतकाळात हरवला होता. त्या दिवशी नेमकं झोप इच्छा रोडवर त्याची गाडी खराब झालेली. ड्रायव्हर काका, कॉल एनी टॅक्सी फास्ट. तो गाडीत बसूनच बोलला. अविनाश प्लीज, एवढ्या छान ठिकाणी गाडी बंद पडली आहे, जाऊया ना बीचवर. तेवढीच मजा. नेत्रा त्याच्या खांद्यावर डोकं टेकवून लढीवाळपणे बोलली. शटअप नेत्रा, जर तुला जायचं असेल तर तू जा. तो वैतागून बोलला. अविनाश, तू माझ्या बर्थडेला पण आला नव्हता. It was so hurting. Please आता थोडं बीचवर जाऊन येऊया. तसंही आता काहीच काम नाहीये. नेत्रा त्याचा दंड पकडून स्टंट करू लागली. Get out. तो तिच्या हातातून दंड सोडवून घेत बोलला. नेत्राला जास्त राग आला. मनातच त्याने शिव्या घातल्या पण त्याच्यासमोर बोलायची हिंमत झाली नाही. तेवढ्यात सर, आज इकडे टॅक्सी, ओला, उबेर सगळ्यांचा संप आहे. ड्रायव्हर घाबरत बोलला. अविनाशला जबरदस्त राग आलेला. त्याने लगेच त्याचा फोन काढला आणि कोणाचा तरी नंबर डायल केला. मला तू लवकरात लवकर जुहूला हवा. तो फोनवर कोणाशी तरी बोलला. समोरून काहीतरी बोलणं झालं. What? Okay fine, come fast. तो बोलला आणि फोन ठेवून दिला. नेत्राने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. दुसरी गाडी येते, बट घरातून इथे यायला तास जाईल. अविनाश बोलला. मग आपण बीचवर जाऊया प्लीज. नेत्रा एक्साईट होत बोलली. अविनाशने थोडा विचार केला आणि मग बाहेर पडला. संध्याकाळचे 5 वाजले होते. वातावरण ढगाळ होतं. ते दोघे पण बीचवर. फारशी गर्दी नव्हती. थंडगार वारा सुटला होता. आकाश पूर्ण काळ्या ढगांनी भरून आलं. कसली भारी क्लायमेट आहे. नेत्रा दोन्ही हातांची घडी घालत बोलली. अविनाश तसंच समुद्राकडे एक कटाक्ष टाकत बोलला. Nice view. खूप दिवसानंतर तो समुद्र बघत होता. तेवढ्यात छोटे छोटे थेंब अंगावर पडू लागले. ओहो शिट, या पावसाला पण आत्ताच यायचं होतं का? नेत्रा रागात बडबडली आणि एकही नजरेने तिकडे बघू लागली. अविनाशने पण थोडं वैतागून पावसाकडे पाहिलं आणि तो तिथल्या एकमेव दुकानाच्या आडोशाला जाऊन उभा राहिला. नेत्रा पण लगेच त्याच्या शेजारी आली. उर्वरित भाग लवकरच. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.